आजचा अभंग आहे, काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. सर्व साधनांचे सार, भवसिंधू उतरी पार. योग याग तपे केली तयाने अमुपे. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. याचा अर्थ आहे, विठ्ठलाचे चिंतन केले असता काय अशक्य आहे? सर्व काही चिंतनाने प्राप्त होते. विठ्ठल चिंतन हे सर्व साधनांचे सार आहे. ते भवसागरातून तारून नेते. त्याने असंख्य तपे व व्रते केल्याने आणि यज्ञ करण्याचे पुण्य मिळते. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणून विठ्ठल हा तीन अक्षरी नाम जप तुम्ही श्रद्धेने करा. श्रीमद भागवतमध्ये भगवंताच्या नामस्मरणाचा गौरव करताना म्हटले आहे, अहोबत सपोचोत्यो गरियान यज्जिह्वाग्रे वर्तते नाम तुभ्यम ते पुस्तपस्ते जिहुः सस्नार्या ब्रह्मानुचूर्णाम गृणंती येते. अर्थात ज्यांची जिव्हा सतत तुमचे नामकीर्तन करीत आहे ते किती महान. अशा लोकांचा जन्म जरी श्वानभक्षक चांडाळांच्या कुळामध्ये झालेला असला तरी ते पूजनीय आहेत. तुम्हा भगवंतांचे नामोच्चारण करणाऱ्या लोकांनी निश्चितपणे पूर्वीच सर्व प्रकारचे तप यज्ञ केलेले असावेत आणि आर्यांच्या उत्तम जीवनरीती आत्मसात केलेल्या असाव्यात. ते तुमच्या पवित्र नामाचा जप करीत आहेत म्हणजे त्यांनी पावन तीर्थस्थळी स्नान, वेदाध्ययन आणि आवश्यक त्या सर्व योग्यतांची प्राप्ती केलेली असली पाहिजे. जय हरी विठ्ठल.